नमस्कार, सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी तर सगळ्या वेगवेगळ्या रेसिपी दाखवतेच, त्याचप्रमाणे मी आज ना दह्यापासून लोणी कसे घरच्या घरी बनवायचे ते तुम्हाला दाखवणार आहे. मी काय करते, दूध घेतलं की मंद आचेवर छान दूध तापवायला ठेवते आणि ते दूध गार झाले की मी रात्री फ्रीजमध्ये ठेवते आणि सकाळी उठून पाहिलं की जाडसर शाई तयार होते. मी ते अलगद वरची शाई काढून पातेल्यात ठेवत असते. अशी 8 दिवसाची मी शाई एकत्र ठेवत. ही बघा कशी घट्ट आलेली आहे, म्हणजे हे दही तयार झालेलं आहे, कारण मी यामध्ये विरजण घालून ठेवलं होतं. आता त्याची दही तयार झालेलं आहे. आता मी हे रवीनं घुसळून दाखवते तुम्हाला. आता सगळेजण मिक्सरनं काढतात, कारण माझं म्हणणं काय, मिक्सरनं काढायचं नाही. मिक्सर मधून काढलं की त्याचं लोणी निघतं भरपूर, खरं त्याचं तूप पडत नाही. आणि जर आपण रवीनं जर केलं तर त्याचे दोन्ही फायदे आहेत. एक प्रकारचा एक्सरसाइज, व्यायाम पण होऊन जातो आपला, आणि रवीने केलेली बेरी जी आपण तूप करतो त्याला खाली बेरी साठते, म्हणजे ती कमी पडते आणि तुपाचं प्रमाण जास्त. घरच्या घरी ना एकदा रवीने लोणी काढून बघा आणि मग त्याचं तूप करून बघा, तर तुम्हाला फरक जाणवेलच. मिक्सर मधनं होतं ते दिसायला आपल्याला लोणी भरपूर दिसतं, म्हणून आपण काय म्हणतो, वा किती लोणी निघायला लागले, कारण त्याचं तूप कमी पडतं. आणि कधीही रवीनं जर लोणी काढलं तर त्याचं तूपही तेवढंच पडतं. ही माझी 8 दिवसाची साय होती. मी यामध्ये रात्री विरजण घालून बाहेर ठेवले, म्हणजे हे दही तयार झालेलं आहे. हे आता मी पहिला हलवून घेते, म्हणजे एक जीव करून घेते. पहिले ही फक्त शाय आहे, मी यामध्ये पाणी घातलेलं नाहीये. आता ही मी चांगले घुसळून घेते रवीनं. हे बघा, अशा पद्धतीने घुसळायचे. याने काय होतंय, दह्याचं ते पाणी होऊन जातं आणि लोणी वर येते. मी न पाणी घेता पहिला का घुसळते, कारण लोणी लवकर आणि पटकन निघतं. पाणी घातलं की भरपूर वेळ आपल्याला घुसळायला लागतं. आपल्याला घुसळून झालं की दिसतं आपल्याला की लोणी तयार झालेलं आहे आणि त्यामध्ये नंतर आपण पाणी घालून घ्यायचं. हे पहा, मी घुसळल्या घुसळल्या काय झालं, पाणी म्हणजे ते दह्याचं पाणी झालेलं आहे आणि हे सगळं आहे ना, हे लोणी आहे. आलं का? म्हणजे आपल्याला दिसून येतं की आपल्याला हे लोणी तयार झालेलं आहे.
किती 5 मिनिट सुद्धा लागलं नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही लोणी काढलं ना तर पटकन होईल, तुम्हाला मिक्सर सुद्धा लागणार नाही. आणि मिक्सरच्या भांड्याला निम्म ते लोणी लागूनच जातं, परत ते पुसा धुवा. आपलं काय तर रवी ही गरम पाण्यात जर तुम्ही धुवून घेतली पटकन तेलकट निघून जातं. आणि एक आपल्या एक पद्धतीचा शारीरिक व्यायाम पण झाला ना आपला. आता अशा पद्धतीने माझं तर लोणी तयार झालेलं दिसतंय. तर तुम्हाला एक गोष्ट सांगू काय, आधीची लोक काय करायची, मोठ्या मोठ्या मातीची जी भांडी असायची त्यामध्ये दही लावून ठेवायचे आणि खांबाला त्यांची मोठी रवी असायची आणि ते दोन्ही हाताने असे घुसून घुसून त्यांचं लोणी घरच्या घरी निघायचं. म्हणजे याच्यात काय फायदा आहे, ही क्रिया केल्याने आपल्या हाताचा पण एक्सरसाइज होतो. आणि आता आजकाल काय बघा, शाई काढतात डायरेक्ट मिक्सरला लावतात. म्हणून काय म्हणतोय आपण, घरच्या घरी या पद्धतीने केलं रवाळ तूप एक नंबर निघतं. तुम्ही नक्की करून एकदा बघा या पद्धतीने. आता माझं हे लोणी तर तयार झाले, आता यामध्ये मी पाणी घालणार आहे. आता हे माझ्या दह्याचे लोणीचे गोळे तयार झालेले आहेत. तर हे आता पाणी जर घातलं की जास्त प्रमाणात ते आपोआप वर येतात. बघा तुम्हाला दाखवते. आता मला जेवढं ताक करायचं आहे तेवढं मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता परत मी घुसळणार आहे. हे बघा आता हे एक जीव ताक झालेलं आहे. आता मी एकसारखं घुसळून घेते, पाणी घातलेलं आहे. तुम्हाला दिसूनच येईल की लोणी आपोआप तरंगत आहे आणि लोण्याचे गोळे वेगवेगळे झालेले आहेत तिथे. हे पहा ताकावर किती छान लोणी तरंगत आहे, एक गोळा तयार झालेला आहे. बघा मी तुम्हाला दाखवते, झालाय का गोळा. आणि तुम्हाला जर ताक अजून हवं असेल तर मी थोडं आणि थोडं पाणी घालून घेते आणि हे घुसळते. ताकापासून लोणी बाजूला काढून घेते. जर रवीला जर लोणी लागला असेल तर या पद्धतीने स्वच्छ पुसून घ्या. बघा माझी रवी स्वच्छ झालेली आहे. ताकावर एका साईडला असे लोण्याचा गोळा तयार करत आहे. सगळे लोणी एकत्र गोळा बनवलेला आहे. तुम्हाला मी दाखवते, पहा घरच्या घरी कसं लोणी बनवले माहिती. हे पहा पूर्ण ताक नितळून घ्यायचं आहे. आणि बघा तुम्ही पाहिलं का, 8 दिवसाचं फक्त साय आहे मी काढून घेतलेली होती. मी लोणी काढायच्या टायमाला काय करते, कोमट पाणी नेहमी करून घेते, कारण लोणी काढताना कसं आपण हाताने काढतो, आपण हात पूर्ण घातल्यामुळे आपला पूर्ण हात तेलकट होतो. मग ते काय करायचं, आपला तेलकट राहतो म्हणून कोमट पाणी किंवा गरम पाणी तुम्ही घ्या, तुम्हाला जे हाताला सोसवेल तसं पाणी घ्यायचं. आणि आपण जरा बुडवून असं ह्या पद्धतीने मी धुते. परत जर ताकावर जर काही लोणी आपलं शिल्लक राहिलं असेल ते मी काढते. बघा अजून थोडं लोणी शिल्लकच होतं. लोणी पण तयार झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. ही 8 दिवसाची मी साय काढलेली होती, त्यापासून मी लोणी तयार केलेलं आहे. आणि ह्या ताकाचे मी आता काय करणार आहे, तुम्ही ताक म्हणून सुद्धा पिऊ शकता किंवा तुम्ही ताकापासून कढी बनवू शकता, मट्टा बनवू शकता. म्हणून जर तुम्ही चांगलं जर दूध घेत असेल तर रोजच्या रोज तुम्ही जर साय बाजूला काढून ठेवत जावा आणि या पद्धतीने घरच्या घरी उत्तम प्रकारे तुम्ही लोणी काढून तूप बनवू शकता. आपण डायरेक्ट तूप विकत आणतो, कारण मुलांना लोण्याचा आस्वाद खायला घ्यायला येतो का नाही ना. तर तुम्ही जर ह्या पद्धतीने जर घरी जर लोणी काढला तर त्या लोण्याचा तुम्ही मुलांना रोज भाकरी बरोबर किंवा पराठ्याबरोबर खायला दिला तो एक आनंद आणि आस्वाद घ्यायला खूपच छान आहे. या लोण्याचं मी तुम्हाला तूप कसं घरच्या घरी बनवायचं ते तुम्हाला मी दाखवते. आता हे लोणी मी काय करणार आहे, हे गॅसवर मंद आचेवर कडायला ठेवणार आहे. आपल्या तर लोणी तर काढून झालेलं आहे, त्या लोण्यापासून तूप कसं बनवायचं ते तुम्हाला मी दाखवते. आता आपण लोणी कडवायला ठेवू. गॅस चालू केलेला आहे. आता हे लोणी घट्ट आहे, आपण गॅस जसा चालू करत तसं ते वितळून जातं. आता आपण मी बारीक गॅस करून हे छान मंद आचेवर उकळून घेते. मी लोणी कडवताना काय काय घालते तुम्हाला एक सांगते. लोणी कडवत आले की आपल्याला समजतं की पूर्ण वितळलेलं आहे. त्यामध्ये मी काय करते की लवंगा आणि खाऊची पान, तुम्ही नागिनेचे पान सुद्धा हे त्याला तुम्ही कोणी म्हणू शकता. हे आमच्या गावाकडे ह्याला आम्ही खाऊचं पान म्हणतो. ह्यानं काय होतंय, लोणी आपण केल्या केल्या एक एक जण कडवत नाही, खाण्यासाठी वाटीत ठेवतो किंवा खाऊन झाल्यानंतर घरी कडवतो. मग 2 दिवस जर चुकून राहिलं तर त्याला उग्र वास येतो. तो उग्र वास सुद्धा ह्या वेलचीनं आणि ह्या लवंगानं जर आपण त्यामध्ये कडवताना घातलं तो उग्र वास पूर्ण जातो. आणि आपलं कडून झाल्यानंतर एक चमचाभर म्हणजे एक चिमूटभर चवीपुरतं मीठ घालायचं, ज्याचं तुपाला खमंगपणा येतो आणि रवाळ तूप होतं. म्हणून कडवत आलं की आपल्या घरच्या घरी खऊचं पान, वेलची किंवा लवंगा हे दोन्ही तिन्ही आयटम आपण घालू शकतो. पूर्ण लोणी वितळलेलं आहे, हे पहा तुम्हाला मी दाखवते. आणि आपण एक मिनटा मिनटानं असं हलवल्यानं काय होतंय, बेरीही जास्त चिटकत नाही.
लोणी कडवताना भांड्यामध्ये बेरी तयार होते आणि हे आपण जर हलवत अशा पद्धतीने राहिलो तर ती बेरी जास्त चिटकत नाही आणि थर तयार होत नाही. आणि तूप कडवताना एक तुम्हाला वैशिष्ट्य सांगते, आपण तूप कडवताना आपण तुपा समोरच थांबलं पाहिजे नाही, कारण काय होतं, आपण जर हे बारीक इकडं तिकडे गेलो तर हे पटकन उतू जाऊ शकतं, म्हणून हे हलवतच राहायचं. हे पहा, आता पूर्ण पेस्ट निघून गेलेला आहे. आता हे तुपासारखं म्हणजे तेलासारखं आपल्याला दिसायला लागलं की हे तूप तयार झालं समजायचं. आता त्यामध्ये आणि उग्र जर वास येत असेल तर आपण त्यामध्ये ह्या लवंगा, हे नागिनीचं पान किंवा खवचं पान तुम्ही काही म्हणू शकता याला. हे नेहमी मी कडवताना घालते, याने काय होतं की खमंग तूप तयार होतं, रवाळ. मी मंद आचेवर कडायला ठेवलेला आहे. नागिनीचं पान आणि लवंगा घातलेले आहेत आणि आता हे मी हलवते. चांगली उकळी पण येत आहे. अशाने काय होतं, खमंग वास चालू होतो तुपाला याला. आता हे तूप आपलं तयार झालेलं आहे. आपल्याला रवाळ तूप पाहिजे असेल किंवा खमंग तूप पाहिजे असेल तर आपण काय करायचं, हे तूप लालसर होतोपर्यंत कडवत राहायचं, म्हणजे ते खमंग लागतं. आता हे छान आपण लवंगा घातलेल्या आहेत, वेलची घातलेली आहे, नागिनीचं पान घातलेलं आहे. आता मी चवीसाठी त्यामध्ये मीठ घालून घेते. आणि मीठ हे नेहमी शेवटीच घालायचं, कारण आपल्याला प्रमाण कळतं की तूप केवढं तयार झालेलं आहे. आणि मीठ आधी घातलं की त्याला फेस होऊन तूप उतू जातं. हे पहा, मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. पूर्ण हलवून घेते, म्हणजे तूप मीठ आहे सगळीकडे वितळलं जाईल. मी हलवण्यानं काय झाले आहे, बेरी तयार झालेली नाहीये. तुम्हाला मी ओतताना दाखवते, खाली चिटकत राहत नाही.
20 रुपये.
हे बघा, तुपामध्ये पान पण छान तळलं गेलेलं आहे. बघा, मी मीठ टाकल्यावर फेस तयार झाला का नाही, म्हणून मी तुम्हाला सांगते की नेहमी शेवटी मीठ घालायचं आहे.
आणि मीठ घातलं तर आपण तिथंच थांबायचं आहे, कारण तूप उतू जाण्याची शक्यता असते. हे पहा, आता आपलं तूप तयार झालेलं आहे आणि लालसर कलर पण आलेला आहे. आता हे मी थंड करायला ठेवते. अशा पद्धतीने आपण लालसर होतोपर्यंत कडवायचं आहे, त्यामुळे तूप खूपही खमंग आणि असं रवाळ रवाळ लागते. तर तूप आपलं गार झालेलं आहे. आता हे मी गाळून घेते. तूप तयार झालेले आहे आणि ही 8 दिवसाची माझी जी शाई काढून ठेवली होती त्याचं माझं एवढं तूप निघालेले आहे. तुम्हाला बेरी म्हणजे काय माहित नसेल तर मी तुम्हाला सांगते. जे तूप कडवून जे खाली तळाला राहिलेलं असतं त्याला आपण बेरी म्हणतो. जर रवीनं जर घुसळून केलेली लोणी करतो आपण त्याची बेरी ही कमी निघते आणि जर मिक्सरमधून जे आपण लोणी काढतो त्याची बेरी जास्त निघते आणि जर रवीनं केलं तर तूप भरपूर निघतं. हे तुम्हाला दाखवलेच बघा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की माझा हा व्हिडिओ पहा. पाहिल्यानंतर तुम्हाला त्यात काही चुका वाटल्या ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.